मी प्रेक्षकांना आणि शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो, ही जे लेमन आहे हे मार्केट लेमन आहे. हे जे लिंबाची अशी खासियत आहे की ह्याला कंटिन्यू लिंब लागलेले असतात. तुम्ही जर हे पाहू शकता की इथं इथं लिंब लागलेले आहेत की त्याच्या खाली लगेच नवीन फुलं चालू होतात. ह्याला लिंबू कधीही बंद होत नाही. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा ह्याच्यामध्ये कंटिन्यू लिंबू चालू असतात. ह्याला मार्केट लेमन म्हणतात आणि एटीएम लिंबू लिंबू आहे. याला एनी टाइम लिंबू चालू असतं. याचा स्टंप बघू शकता तुम्ही, आपल्याला हातामध्येही बसणार नाही एवढा मोठा स्टंप झालेला आहे. ह्याला एक सहा महिन्यामध्ये ते वर्षामध्ये ह्याला फळ ऑलरेडी चालू होईल याला आता. आणि जर पेरू लावल्यापासून एक सहा ते वर्षभरामध्ये, सहा महिने ते एक वर्षभरामध्ये हे जे रिटर्न द्यायला चालू करतो. असं कुठलंही फळ नाही की ते एवढ्या लवकर रिटर्न्स तुम्हाला देणार आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुणे येथील खेड शिवापूर या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहोत आणि गेल्या पाच ते सहा वर्षापासून सरांनी नर्सरी व्यवसायामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. तर त्यांनी नर्सरी व्यवसायामध्ये अ, फक्त पैसाच कमवला नाही आणि पैसा कमवण्याचा उद्देशही नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ही जी नर्सरी टाकली होती ती शेतकऱ्यांसाठी टाकली होती आणि गेल्या सहा वर्षापासून ते आज त्यांच्यासाठीच काम करत आहेत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे की त्यांची जी प्रवास होता ह्या नर्सरीमध्ये त्यांचा प्रवास कसा सुरू झाला होता आणि त्यांना कोणकोणत्या अडचणी आल्या, त्यांनी ह्या व्यवसायामध्ये कसं सक्सेस अचीव्ह केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर अ, तुम्ही शेतकरी असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला फळझाडांची लागवड करायची असेल तर कोणती फळझाडं तुमच्यासाठी तुमच्या शेतीला बेटर असतील याविषयी तुम्हाला सविस्तर असं मार्गदर्शन आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल घडून येईल. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार,
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
मी नंदराज निंबोरे, हिंदवी नर्सरीमधून. माझी इथं खेड शिवापूरला नर्सरी आहे आणि आपण फळझाडं आपण इथं तयार करतो आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो.
सर, आपली नर्सरी केव्हा सुरू केली होती?
आपण एक दहा वर्षापूर्वी आपल्या नर्सरी चालू केली होती आणि त्याचं आपल्याला छोटीशी नर्सरी चालू केली होती, त्याच्यात हळूहळू आपल्याला ग्रोथ होत गेली आणि आज आपण या इथं मोठी नर्सरी तयार चालू केलेली आहे. आणि आपली आता परत तीन नंबरची शाखा उरळी कांचनमध्ये थोड्या दिवसात चालू होत आहे आणि त्याच्यावरती बी आपलं काम चालू आहे. लवकरच जेवढे आपले शेतकरी वर्ग मित्र आहेत त्यांच्या सेवेसाठी आपण दुसरी तीन नंबर शाखा चालू करत आहोत.
सर, अ, सर आपल्या नर्सरीमध्ये कोणकोणत्या प्रकारची फळझाडे भेटतात?
सर, आपल्याकडे आंबा, नारळ, चिकू, फणस, संत्रा, मोसंबी, डाळिंब, सीताफळ, परत अंजीर, सगळे सगळे जेवढे व्हरायटी आहेत आपल्याकडे, चांगल्या चांगल्या ग्राफ्टेड व्हरायटी आहे. थाई मँगो आहे, थाई जांभूळ आहे, व्हाईट जांभूळ आहे, सगळ्या प्रकारचे वेगवेगळे फळझाड आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तर आपल्या प्रेक्षकांना आंब्याविषयी काय सांगाल?
सर, हे मँगो प्लांट जे मोठ्या साईजमध्ये तुम्हाला पाठीमागे दिसतोय हा कोलकाता बेसचा आहे. आम्रपाली म्हणून ह्या झाडाचं नाव आहे आणि हा खायला खूप गोड आहे आणि ह्याची साईज पण मोठी होती. तुम्ही पाहू शकता आतमध्ये पूर्ण ठिकाणी आंबे लागलेले आहेत मोठे मोठे साईजमध्ये.
हो.
तर कुठं शेतकरी मित्राला जर समजा काही लोकांना फार्म हाऊससाठी लागत असतात, काहींना नवीन बंगलो बांधला त्यासाठी झाड असतात, कारण त्यांना वेळ कमी असतो. तर या साईजमध्ये आपल्याकडं झाडं मोठी साईज आहेत, साधारणतः पंधरा फुटाच्या वरती आपल्याकडं साईजमध्ये झाडं आहेत. जर असे कोणाला झाडं लागत असेल तर तुम्ही येऊ शकता आपल्या नर्सरीमध्ये बघण्यासाठी.
आपल्या नर्सरीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे आंबे, आंब्यांच्या ज्या व्हरायटी आहेत सर, इथं शेतकऱ्यांना ज्या लागत असतील तुम्ही त्यांना नावं सांगू शकता.
जवळजवळ दहा ते पंधरा प्रकारच्या व्हरायटी आहेत, पण त्याच्यामधल्या काही मोजक्या आहेत. केशर असेल, हापूस असेल, दसरी आहे, मलिका आहे, लंगडा आहे, तोतापुरी आहे. या ज्या व्हरायटी आहेत त्या सर्वसामान्य लोकांमध्ये प्रचलित आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. त्यांचा रिझल्ट पण छान आहे आणि ह्याला लवकरच फळ लागतं. त्याच्यामुळे फळ तुम्ही आता लागलेलं माझ्या पाठीमागे पाहू शकता, सगळ्या झाडांना फळ लागलेले.
ते झाडं किती दिवसाचे सर?
हे जे मोठे साधारणतः एक आठ ते नऊ वर्षाचे झाड आहेत मोठ्या साईजमध्ये.
सर, जे समोरचे जे झाड दिसतंय ते त्याविषयी माहिती सांगा ना प्रेक्षकांना.
सर, हे जंगली प्लांट आहेत. याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये दोन तीन प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये कदम आहे, करंज आहे आणि वेगवेगळे रेंट्री आहेत. असे जंगली प्लांट्स आहेत जिथं आपल्याला सोसायट्यांमध्ये म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या नियमानुसार काही हे प्लांट्स लावावे लागतात किंवा हे आयुर्वेदिक प्लांट आहेत किंवा हे तुम्ही ह्याला जंगली प्लांट म्हणू शकतात की जिथं तुम्हाला सावली हवी अशा ठिकाणी हे झाडं तुम्ही आरामशीर लावू शकतात आणि ह्याच्यापासून कुठलाही प्रकारचा तुम्हाला नुकसान होत नाही, फायदाच होतो. हे व्हाईट चाफा आहे, तुम्ही पाहू शकताय. त्याचा स्टंप पाहू शकता तुम्हाला, साधारणतः सात ते आठ इंच स्टंप आहे. झाड एकदम याला प्रॉपरली फुलं लागलेले आहेत. त्याच्यामध्ये सिंगापुरी, व्हाईट चाफा असे वेगवेगळ्या प्रकारचे चाफा येतात त्यामध्ये. आणि ह्याच्यापासून तुम्ही कुठेही बंगल्याच्या शेजारी गार्डनमध्ये कुठेही लावू शकतात. हे पासून शोभाच देतो तुम्हाला आणि फुल हे तुम्ही पूजेला वापरू शकतात, बाकी क फंक्शनला वापरू शकतात आणि चांगल्या प्रकारचे फुलं आणि सुगंध येतो याचा, तुम्ही यूज करू शकता. जनरली घरी सुद्धा तुम्ही कुंडीमध्ये पण लावू शकता ते. नाही, हे ॲक्च्युली सर हे पेन्सिल पाम आहे आणि हे तुम्ही शोसाठी वापरू शकता. तुमच्या गार्डनच्या बाहेर आसपास असेल किंवा न्यू बंगलो असेल किंवा कुठं तुम्हाला रॉसाठी वापरायचे असेल, फार्म हाऊससाठी वापरायचे असेल तर पेन्सिल पाम म्हणून आहे. हे थोडक्यात बांबू व्हरायटी टाईप आहे. याला खालूनच वेगवेगळे झाडं फुट हे फुटतात, पाली फुटते आणि हे पूर्ण असं हिरवगार असतं तीनशे पासष्ट दिवस. तुम्ही हे ग्रीनरी म्हणून चांगल्या प्रकारे यूज करू शकता. मी प्रेक्षकांना आणि शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो, ही जे लेमन आहे हे मार्केट लेमन आहे. हे ज्या लिंबाची अशी खासियत आहे की ह्याला कंटिन्यू लिंब लागलेले असतात. तुम्ही जर हे पाहू शकता की इथं इथं लिंब लागलेले आहेत की त्याच्या खाली लगेच नवीन फुलं चालू होतात. ह्याला लिंब कधीही बंद होत नाही. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा ह्याच्यामध्ये कंटिन्यू लिंबू चालू असतं. ह्याला मार्केट लेमन म्हणतात आणि एटीएम लिंबू लिंबू आहे. याला एनी टाईम लिंबू चालू असतं. तुम्हाला कधीही लिंबू लागत असेल तर या लिंबाच्या झाडाला लिंबू असतं. असं नाही की बारा महिने लिंबू येते याला.
बारा महिने लिंबू येतात त्याला. आणि सर किती दिवसाचे रोप ते?
हे साधारणतः अडीच वर्षाचे रोप आहे. तुम्ही पाहू शकता याला ऑलरेडी फळ चालू झालेलं आहे.
तुम्ही जर हे जमिनीत लावले तर ह्याचा ह्याचा ग्रोथ डबल डबल स्पीडने ग्रोथ चालू होतो याचा.
अ, हे जे आहे ते रोप की म्हणजे किती दिवसानंतर याला फळ येतं लावल्यानंतर?
जनरली दोन अडीच वर्षामध्ये ह्याला फळ चालू होतं. तुम्ही पाहू शकताय की हे छोटेच रोप आहेत, साधारणतः दोन तीन फुटाचे रोप आहेत, दोन अडीच वर्षाचे रोप आहेत, तर ह्याला ऑलरेडी फळ चालू झालेलं आहे. तुम्ही ह्याच्यातून आता म्हणलं तर उत्पादन घेऊ शकता.
आता महाराष्ट्रामधले शेतकरी याची लागवड करतात का?
महाराष्ट्रामध्ये खूप आता सध्या ह्या लिंबाची आता खूप आमच्याकडून शेतकऱ्यांची मागणी आहे. हे एटीएम म्हणून लिंबू आहे, याला एनी टाइम लिंबू चालू असतं आणि शेतकऱ्यांना कंटिन्यू लिंबू हवं असतं.
सर, हा समोर जो आंबा दिसतोय तुमच्या कमरा एवढाच आहे तो, तरीही त्याला खूप फळं लागलेले आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर सर, हे आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे, ग्राफ्टेड प्रोडक्ट आहे प्रोडक्ट आहे. आपण याला कोकणामध्ये ग्राफ्टिंग करतो. हे केशर आंबा आहे, तुम्ही पाहू शकता की ह्याला फळ लागलेले आहे ऑलरेडी. एकाच झाडाला नाही, तुम्ही बऱ्याचशा झाडांना बघू शकता, बरं जमिनीच्या लेवलला फळ लागलेले आहे. आणि आपण ह्याचे फळं जरा लागले वेळेच्या अगोदर तर वेळेमध्ये तर आपण ह्याचे कट करतो, कारण झाडाची ग्रोथ थांबते म्हणून, की अशी नवीन पालवी फुटते त्याला. तुम्ही पाहू शकता इकडे इथे सगळीकडे तुम्हाला एक एक दोन दोन आंबे आपण ठेवलेले आहेत. आणि ही व्हरायटी एकदम प्युअर व्हरायटी केशर जम्बो म्हणून. तर कोणा शेतकऱ्यांना जर लागत असेल तर आपल्या शेतकरी मित्रांना नर्सरीमध्ये आपण या विनंती करतो आणि चांगल्या क्वालिटीचे आणि गॅरंटेड रोपं तुम्हाला मिळतील आपल्याकडे.
सर, तुमच्या मागे हे झाडं दिसत आहे नारळाचे, आणि ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढं मोठं खोड झालंय त्यांचं, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर, हे मुळात हे पाच वर्षाचं झाड कंप्लीट झालेलं आहे आता. ह्याचा स्टंप बघू शकता तुम्ही, आपल्याला हातामध्येही बसणार नाही एवढा मोठा स्टंप झालेला आहे. ह्याला एक सहा महिन्यामध्ये ते वर्षामध्ये ह्याला फळ ऑलरेडी चालू होईल याला आता, कारण एवढ्या मोठ्या एज आहे, पाच वर्ष ऑलरेडी झालेले आहे त्याला. आणि ह्याची साधारण पंचवीस फुटापर्यंत हाईट आहे आणि ह्याला साधारण इथं बुडालामध्येच फळ येईल तुम्हाला. दोन अडीच फुटावर जमिनीत लागल्यानंतर ह्याला इथून कुठून तरी कोंब चालू होईल आणि इथंच फळ चालू होईल.
जे नारळ आपले हे जे असतात, समजा पाणी पिण्यासाठी आपण वापरतो.
हे मलेशियन ग्रीन ड्वार्फ जात अशी आहे की सर ते त्याला वॉटरसाठी पाण्यासाठी यूज केला जातो त्याचा. त्याचं चांगलं साधारणतः अडीचशे तीनशे एम एल पाणी निघत आहे का ह्याच्यामध्ये.
अच्छा, एका झाडाला किती फळ येऊ शकतात बरं?
साधारणतः चारशे पाचशे झाडाला फळ येतं, पण जर तुमच्या जमिनीनुसार आणि तुम्ही जेवढं संगोपन करता त्यानुसार फळ लागतं त्याला.
सायकल किती महिन्याची असते सर ही?
ह्याची कंटिन्यू सायकल चालू असते सर. याला एक फळ लागलं की दुसरा नवीन कोंब याला फुटायला चालूच असतो. ह्याला तुम्ही कंटिन्यू कोकोनट हार्वेस्टिंग करू शकता याच्यामधून तुम्ही. हे फोक्सटेल पाम आहे, हे पाम व्हरायटीमध्ये येतं. जसं की बोटल पाम आहे, बोटल पामची ही नवीन व्हरायटी आहे फोक्सल पाम. हे तुम्ही पाहू शकता की हे उंच जातं आणि असं सुंदर दिसतं तुमच्या बंगल्यासमोर किंवा घरासमोर तुम्हाला कुठे लावायचं असेल, हॉटेलसमोर असेल, तुम्ही हे कुठेही लावू शकता. जनरली तुम्ही पाठीमागं पाहू शकता ते तिथे बोटल पाम आहे. हे बोटल पामचीच फॅमिलीमधले फोक्सेल पाम आहे आणि चांगल्या क्वालिटीचे.
सर, आज जर महाराष्ट्राचा विचार केला ना, बहुतांश शेतकरी पेरूंची लागवडीकडे वळलेले आहेत, तर त्याचं काय कारण आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही सर, सगळ्यात सुंदर कारण असं आहे सर की हा पेरू हा पहिला आयुर्वेदिकमध्ये येतो आणि जर पेरू लावल्यापासून एक सहा ते वर्षभरामध्ये, सहा महिने ते एक वर्षभरामध्ये हे जे रिटर्न द्यायला चालू करतं, असं कुठलंही फळ नाही की ते एवढ्या लवकर रिटर्न्स तुम्हाला देणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की त्याचं पेरूला जर समजा साधारणतः शंभर किलो जरी समजा एखाद्या झाडाला फळ निघलं तरी पन्नास रुपये किलोच्या खाली कुठेही पेरू जात नाही. आणि तुम्ही आता मार्केटची रिक्वायरमेंट आणि डिमांड म्हणता तर पेरूची खूप जास्त मागणी आहे. आणि आपला जो वर्ग आहे तो पण हेल्थ कॉन्शियस झाला, त्यामुळे पेरूचं प्रमाण मार्केटमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आणि याचे रिटर्न चांगले आहेत, शेतकऱ्याला परवडणारं फळ आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पेरूमध्ये चार पाच प्रकारच्या व्हरायटी आहेत. जसे तैवान पिंक आहे, रेड डायमंड आहे, परत तुमचा लखनौ सरदार आहे, पी एन आर आहे. वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत. कुणाला जर बल्क क्वांटिटी लागत असेल आपल्या नर्सरीच्या पेजला जाऊन व्हिजिट करा आणि नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपण तुम्हाला मार्गदर्शन आणि पेरू लागवड कशी करायची आणि रोपं कशी उपलब्ध होतील, चांगल्या होलसेल दरामध्ये आमच्याकडे रोपं उपलब्ध होतील तुम्हाला.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नर्सरी व्यवसाय कशा प्रकारे चालतो आणि जर शेतकऱ्यांना जर फळबागांची लागवड करायची असेल तर त्यांनी कशा प्रकारे केली पाहिजे आणि कोणत्या फळझाडांची लागवड त्यांच्यासाठी बेस्ट आहे याविषयी आपण आज सविस्तर असं मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. तर ही आमच्याकडून तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं. आपण आतापर्यंत महाराष्ट्रामधले दोनशे पन्नासपेक्षा जास्त स्टार्टअप कव्हर केलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रासहित आपण देशामध्ये फिरलेलो आहोत. त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी खूप अतोनात प्रयत्न चालले आहेत आपल्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी. त्यामुळं जर आमचं काम तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत जय हिंद.